भास्कर जाधव हे विरोधी पक्षनेते आहेत. त्याचबरोबर त्यांनी अधिवेशनामध्ये मोठा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जाणून बुजून हे जे विरोधामधले आमदार आहेत, विरोधी पक्षातले आमदार आहे, यांना निधी दिला जात नाही, असं का? कारण काँग्रेस पण सरकारमध्ये होतं. 3 वर्ष 3 टर्म, जवळजवळ 3 टर्म काँग्रेस सत्तेत होतं. पण त्यांनी असं कधीही बोलतील, ते एकामेकाला खूप बोलतील, पण कधीही कोणाचा निधी अडवला नाही. आणि आत्ताचं सरकार सर्वांचा निधी अडवण्याचं काम करत आहे, असं कुणीही करू नका, अशी विनंती भास्कर जाधव यांनी केली आहे. त्याचबरोबर मला कोकणासाठी चंद्रकांत दादा, त्याचबरोबर पंकजाताई मुंडे यांनी देखील मला निधी दिला आहे, असं स्पष्टपणे भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी पंकजा मुंडे आणि चंद्रकांत दादा यांचं कौतुक देखील केले आहे. त्यांनी म्हटलं आहे, जे देत आहेत ना त्यांचं नाव घ्यायला काही हरकत नाही आहे. आपण विरोधी पक्ष नेता जरी असलो किंवा विरोधी पक्षात जरी असलो तरी जे निधी देतात ना त्यांचे मी आभार मानणारच, असं देखील भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की सर्वांनी मंत्र्यांनी निधी द्यायला पाहिजे. सरकारला आपल्याला लोकांनी कशासाठी निवडले? लोकांचा पैसा लोकांमध्ये वाटण्यासाठी, कामं झाली पाहिजे. त्यामुळे सर्वांनी कुठेही भेदभाव करू नका, असं देखील भास्कर.